Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
आमची मागणी एकच होती की डावले सर आमचे उभे राहतात, हे निवडून येणार ह्या इच्छेने आम्ही होतो. परंतु कालपासून नाराज झालो मी. मी आळंदीवरून आलो. इथं आल्यानंतर मला असं माहीत पडलं की त्यांच्यावर अन्याय झाला आहे. असा अन्याय व्हायला नव्हता लागत. शिंदे साहेबांनी एकच विचार करायला होता, कार्यकर्ता सच्चा कोण आहे? आज आम्ही बघतोय 32 वर्ष हे लोक पायाला पाने बांधून गल्लीबोळात फिरतात, कोणाची अडचण असेल तर सोडवतात आणि अशा वेळेला त्यांच्यावर अन्याय होतोय, हे मला दुःख आहे. तर असं नाही करायला पाहिजे. त्यांनी अजून विचार करावा, एक दिवस अवधी आहे, त्यांनी विचार करून त्यांना तिकीट द्यावं अशी माझी इच्छा आहे. याच्या पलीकडे काय बोलणार? आमच्यावर जेवढ जो अन्याय होईल तो आम्ही सहन करणार नाही इथून पुढे, हे पण लक्षात ठेवा. त्यांना मी स्पष्ट सांगेल, मी तर सांगेल की मी शिंदे साहेबांना भेटून बोललेली ही गोष्ट, कारण की आमच्या एरियामध्ये गणेशनगरमध्ये जे आमचे महिला असोत, पुरुष असोत, लहान मुलं असो, हे जेवढे आमच्या सहकार्याला हे करतात सहकार्य, आज कोणत्याही गल्लीबोळातला प्रश्न असो, घरचा असो, तरी एवढं आम्हाला सहकार्य करतात की विचारता असो नाही. वैभव झाला आज एवढासा लहानपण किती फिरतो तो, किती काम करतो, कोणाचं काय झालं का लगेच गाडी आण, ग्रीनेस कार्ड, हे काय काम करायचं? हा, एवढं काम करून जर यांच्यावर अन्याय होत असेल तर आम्हाला
हमारे सर इतना भाग दौड़ करते हैं, हमारा वैभव इतना भाग दौड़ करता है, हमेशा कोई काम रहे, किसको दवाखाना लेके जाओ, किसको कुछ करने लेके जाओ, सब सर को ही फ़ोन करते हैं और उनको ऐसा नहीं मिला। हम लोग को इतना दुख हो गया है कि आज ऐसा लगा कि यहाँ हर एक लेडीज़ रोती है सर के लिए। हाँ, सर को देना चाहिए था। हाँ, यहाँ कुछ भी काम रहेंगे तो सर सर करते हैं और सर को नहीं दिए। यहाँ हर हर इसको तकलीफ हो रहा है कि सर को क्यों नहीं मिला करके। हर हर यहाँ की लेडीज़ लोग रो रही कि हमारे सर को चाहिए था टिकट, देना चाहिए था उन्होंने सर को। सर इतना रात दिन भर एक फ़ोन आया तो हमारे सर घूमते रहते उनके पीछे, तो उनको क्यों नहीं दिए?
नमस्कार, जय महाराष्ट्र. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, धर्मवीर आनंद दिघे दिघे साहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन, आज अंबरनाथ शहरामध्ये जी सार्वत्रिक निवडणूक लागली 2025ची, त्या संदर्भामध्ये आज आपण जो प्रश्न विचारला आहे आम्हाला, 1980पासून, तेव्हा आम्ही लहान होतो, पण साधारणपणे 1985 सालापासून मी शिवसैनिक म्हणून कार्यरत झालो आणि गणेशनगर ही आमची शाखा ही गेल्या 1986ला बांधली गेली, तर त्यापासून तर आज तागायत या शाखेचा एक शिवसैनिक, पाईक शिवसैनिक म्हणून मी आजही कार्यरत आहे. गेल्या 95ला जेव्हा निवडणुका लागल्या त्या दिवसापासून 2000 सालच्या निवडणुकीमध्ये पण उमेदवारी भेटेल म्हणून आम्हाला सांगितलं होतं, तेव्हाही आम्हाला पक्षश्रेष्ठींचं ऐकलं होतं. 2005लाही पक्षश्रेष्ठींचं ऐकलं, त्यानंतर 2010लाही आम्ही पक्षश्रेष्ठींचं ऐकलं होतं. म्हणजे सलग तीनदा आपल्या उमेदवारी नाकारली गेली आणि आत्ता 2014लाही एखादा उमेदवार आपण बिनविरोध होऊ नये म्हणून पक्षाने एक जबाबदारी दिली होती, तीही आम्ही पार पाडली होती दुसऱ्या वार्डामध्ये जाऊन. पण तेव्हा हा फक्त म्हणजे थोडक्यात फक्त ते जाऊन बिनविरोध देऊ नये इतर पक्षांना, म्हणून मला तिकडे पक्षाने पाठवलं होतं. तीही इमानदारीने आम्ही भूमिका तिथं बजवली होती. आणि आत्ता ह्या निवडणुकीमध्ये 2025च्या निवडणुकीमध्ये अक्षरशः म्हणजे होप होता आमच्या प्रभागातील सर्व जनतेला. आज जवळजवळ 35 वर्ष या प्रभागाची सेवा करत असताना गल्ल्या असतील, रस्ते असतील, सगळ्या गोष्टींचं प्रत्येक आबालवृद्धांपासून तर तरुणांपर्यंत, बालगोपाळांपर्यंत सगळ्यांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. परंतु कुठल्या तर कारणास्तव आज आमच्या विभागामध्ये प्रत्येक वेळी बाहेरचा उमेदवार दिला जायचा, तरी आम्ही इमानदारीने त्याचं काम केलं आणि 35 वर्षाचं फळ आम्हाला पुन्हा शून्यच भेटलं. मी लहानपणापासून म्हणजे वयाच्या 11व्या वर्षापासून शिवसेना ह्या पक्षाशी निगडीत आहे. पण त्या दिवसापासून आमचे पहिले शाखाप्रमुख दत्ता डामसे, संजय बने यांच्या माध्यमातून मी कार्याला सुरुवात केली आणि त्यानंतर शर्व अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातूनही कामं केली. विभागामध्ये नगरसेवक असतानाही तो नसल्यासारखा होता, पण तरीही आम्ही त्यांना उणीव भासून दिली नाही. परंतु सगळे कामं विभागातील रस्ते असतील, गटारी असतील, पायवाटा असतील किंवा रुग्णांची सेवा असेल, कोणाला अडीअडचणीला सर्व आमचे शाखेतले सर्व पदाधिकारी, आमच्या महिला मंडळ हे सर्व हिरिरीने त्यांच्या संगेसोबत आम्ही काम केलं. करोना काळासारख्या असा महा रोग म्हणजे आपल्या जगामध्ये आला होता, त्या काळामध्ये आम्ही घरोघरी आयुष्यमान काढा असेल, लोकांची सेवा असेल, लोकांना धान्य पुरवण्याचं काम असेल, आम्ही जीव जोखीम म्हणजे ताकद याच्यामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी त्यावेळी काम करत होत्या. पण तरीही एवढंही काम मोठं काम करत असताना इथलच्या स्थानिक नगरसेवकांनी कधी कामही केलं नाही, पण अशांना इथे परत उमेदवारी देऊन आमच्या सर्वांचे मनाच्या भावनासंग खेळल्यासारखं वाटतंय आम्हाला.